नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर बाजरीचा आज एंड करून आलो आणि कसलं वारं सुटले बाहेर, पाऊस यायचं वातावरण तयार झाले हो का. आभाळ पण आलेले आहे. पटपट पटपट आज आवरून घेतलं सगळं. दुपारपासून तर बसलोच नाही, म्हणजे आज कसलंच बसलो नाही. आज काढून खुडून कणसा झाकून आलो आम्ही. आता काय पाऊस आला तरी काय नाही, म्हणजे दिवसभर ऊन पडतं आणि संध्याकाळी पाऊस आला तरी काय नाही, आपण कणसं तशी पण झाकूनच ठेवतो. पण झालं, दिवसा पाऊस आला नाही त्याच्यामुळं होऊन गेलं सगळं. वारं सुटले आणि आभाळ पण आलेले होतं.
मम्मी, दरवाजा उघड की.
कशाला यायचं बाहेर तुला? हां उघडले.
कम दरवाजा कोंडून घेतला आम्ही.
हवा लागते, आभाळ आलेले भरपूर.
असं कोण दिसतंय या?
पिवळं पिवळे ना.
मला काय दिसणार नाही.
5:45 वाजलेले आहेत, 5:45.
मला पिवळं दिसतंय या. मी बघितलं तरी.
असं दे, चला आता.
अरे
वारं सुटलेलं आहे भरपूर, आभाळ आलेलं आहे पाठीमागून.
इथं झाड पडलेलं नव्हतं, पडलं होतं काय?
कुठलं ग?
ओके.
हो का,
मला काय दिसणार नाही.
नको दिसू दे, चल.
अगं काय?
हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे?
काय म्हणती?
मम्मीच्या चालल्यात भाकरी.
भाकरी अंधारातच चालल्या होत्या, तेवढ्यात आता लाईट आली.
हं,
पाऊस इतकं वारं सुटलं होतं विचारू नका. पाऊस येतोय अजून पण बाहेर, पण लाईट आली, बरं झालं.
हं, हं. बरेच झालं.
लाईट आली की चिमणीची पिलं कशी वरडायला लागली. <laughs> पिलं आता मोठी व्हायला आले तर.
मग ते मोठे झाले की काढायचं घरट.
बघ एवढी झालेत बघ,
हं.
एवढी झालेत बघ.
तरी कशाला त्यांचं घर मोडायचं म्हणून.
लाईटीची वाढून वाट बघितली पण लाईट काय येईना, मग लागली स्वयंपाकाला.
हं,
तरी आता 7:45 8 वाजले असतील.
हं. हो की.
चिवा आमची दिवसभर कंटाळली आहे रानात, तिला आता झोप आली आहे, उद्या शाळेत जायचं आहे है ना.
हं.
मी नाही जाणार.
पप्पा आले, पप्पा बसलेत आत.
बसले.
काय म्हणते मग अनुष्का?
काय नाही.
काय नाही, काय चाललंय सगळ्यांचं?
काय नाही, अभ्यास राहिलेला, त्या अभ्यास कंप्लीट करायचा थोडं.
नको बाळ साखर, सारखी सारखी साखर खाऊ नये.
कुठं खाल्ली मी? किती दिवस झाले खाल्ली?
किती दिवस झालं <laughs> नाही खाऊ आपण साखर खाल्लेलं चांगलं नसतं.
हो.
असू द्या, बाय सगळ्यांना, गुड नाईट.
मी सकाळी खाल्ली ना.
कसा वाटला सांगा छोटासा व्हिडिओ.
हो, बाय.
कंटाळा आलता पण तरी काढला छोटा छोटा. अनुष्काने काढते मम्मी, आज 2 दिवस झाले तर व्हिडिओच काढा नाही, काढला अनुष्काने.
इतकं सगळी बाजरी काढून झाली, खुडून झाली.
झालं, बाजरीचं टेन्शन गेलं.
हं. बाजरी खुडून झाली, काढून झाली.
झालं झालं.
आजी झालं सगळं कम्प्लीट.
आता उद्या आजी आपली कंस वाळवल, 2-4 दिवस वाळवावं लागतील आणि मग करायची, मग दसरा काढायचा, कपडे धुणं हे ते सगळं काढायचं.
हम्म. आणि मग आणून ठेवायच्यात म्हणजे.
मग परत घट बसवायचं. पप्पाला 9 दिवस उपवास असतो, सगळं घर स्वच्छ करायचं.
हम्म.
त्याच्यामुळं कपडे आधीच धुवून काढायची, वरची रूम धुवून काढून वरच्या रूममध्ये टाकून द्यायची.
हम्म. हम्म. काय नाही तर बाय सगळ्यांना.
काय पाहिजे तुला? Bye bye.